आज बुधवार 31 जुलै जायकवाडी धरणाचे सकाळी 8 वाजेचे अपडेट आलेले आहेत. सध्या जायकवाडी धरणात किती क्युसेकने पाणी जमा होत आहे तसेच जायकवाडी धरण किती भरले आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. त्याआधी मंडळी, जर तुम्ही आमच्या हॅलो बळीराजा या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकर मिळतील. आज सकाळी 8 वाजता आलेल्या अपडेटनुसार जायकवाडी धरणाची पाणी पातळी फुटामध्ये 1497.96 इतकी आहे. जायकवाडी धरणात एकूण पाणीसाठा हा 909.56 दशलक्ष घनमीटर इतका झाला आहे. तर यातील उपयुक्त पाणीसाठा हा 170.95 दशलक्ष घनमीटर इतका आहे. जायकवाडी धरण सध्या 5864 क्युसेकने पाणी जमा होत आहे. काल सकाळच्या तुलनेत आज आवकमध्ये वाढ झाली आहे. काल सकाळी जायकवाडी धरणात 3278 क्युसेकने आवक होत होती. जायकवाडी धरण सध्या 7.87% भरले आहे. मागील वर्षी याच दिवशी जायकवाडी धरण 31.59 टक्क्यावर होते.